गंगाखेड तालुक्यातील गोपा शिवारामधील एका शेत आखाड्यावर अज्ञात चोरट्यांनी तिथे राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला असून या हल्ल्यामध्ये वृद्ध दाम्पत्य गंभीररित्या जखमी झालं आहे. काल पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी हा हल्ला केला. या घटनेमध्ये त्यांनी वृद्ध दाम्पत्याकडे असलेल्या एक लाख वीस हजार रुपयाचे सोन्याचे दागिने देखील पळवले आहेत. घटनेची माहिती परिसर आणि कुटुंबातील व्यक्तींना भेटल्यानंतर त्यांनी शेत आखाड्यावर धाव घेतली. या ठिकाणी जखमी अवस्थेत असलेल्या दाम्पत्यांना उपचारासाठी नांदेड येथे हलवण्यात आलं आहे. दोघांचीही प्रकृती स्थिर असल्याचं माहिती देण्यात आली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अज्ञात हल्लेखोराचा तपास करत आहेत. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.